नांदेड जिल्ह्यातील धनगर समाजातील MBBS, MD, BMS, UPSC, MPSC, अभियांत्रिकी, सेट नेट, दहावीतील व बारावीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा कुसुम सभागृहात रविवारी उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री प्रकाश गोपनर, सहाय्यक आयुक्त, GST विभाग हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर मुरहरी केळे, माजी संचालक, महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी, तसेच प्रमुख मार्गदर्शक म्हणून खंडेराय धरणे, विलास नरवटे, समाधान घुटकळे, माधव सलगर, बळवंत मस्के, यशपाल भिंगे, रामदास शेंडगे यांची उपस्थिती होती. दीप प्रज्वलित करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर उपस्थित प्रमुख मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. त्यानंतर उपस्थित प्रमुख मान्यवरांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला.
जय मल्हार! येळकोट, येळकोट! जय मल्हार!
21 जुलै 2024 रविवार, कुसुम सभागृहामध्ये धनगर समाज गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा नांदेड जिल्हा धनगर समाज गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा समितीतर्फे आज आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्यामध्ये नांदेड जिल्ह्यातील एकदम विशेष प्रावीण्यासह उत्तीर्ण असे जवळपास 250 विद्यार्थ्यांचा आज सत्कार इथे घेण्यात आला. विविध क्षेत्रातील मान्यवर इथे ह्या सत्कार सोहळ्याला सत्कार करण्यासाठी उपस्थित होते आणि भरगच्च सभागृह भरून हा सत्कार सोहळा पार पडला. मला या निमित्ताने गुणवंत विद्यार्थ्यांचं अभिनंदन करू इच्छितो आणि त्यांच्या पुढील वाटचाली शुभेच्छा देतो. आणि या कार्यक्रमास प्रत्यक्ष अप्रत्यक्ष ज्या व्यक्तींचं इन्व्हॉल्वमेंट आहे त्यांना मी धन्यवाद देतो आणि असेच कार्यक्रम एकजुटीने पुढे व्हावेत असं मी आवाहन करतो.
2024चा धनगर समाज गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा हा अतिशय मोठ्या थाटामाटात पार पडलेला आहे आणि समाजातील बहुसंख्य लोकांनी या ठिकाणी उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदविला आणि विद्यार्थ्यांचा या ठिकाणी गुणगौरव करण्यात आला आणि प्रत्येक विद्यार्थ्यांना या ठिकाणी एक वृक्षभेट, जे की आपण धरतीचं संरक्षण करण्यासाठी झाड लावून त्याचं संवर्धन करणे, त्यांना प्रशस्ती प्रमाण देणे व त्यांना एक सन्मान चिन्ह आपण या ठिकाणी दिलेलं आहे, जेणेकरून त्या विद्यार्थ्यांनी एक सामाजिक बांधिलकी म्हणून हा उपक्रम भविष्यात त्यांनी झाड लावून आणि आपलं यश संपादन केल्याच्या नंतर पुढेही असेच यश त्यांना संपादन व्हावं व त्यांनीही समाजाचे असे उपक्रम भविष्यात त्यांनीही करावं या हेतूने हा समाजाचा कार्यक्रम पार पडला. याबद्दल सर्व वर्किंग कमिटीमधील सर्व मेंबर्स व सकल धनगर समाजाचे नांदेड यांचं मी परत एकदा मनपूर्वक धन्यवाद देतो.
धनगर समाजातील गुणवंत विद्यार्थ्याच्या सत्कार सोहळ्यासाठी उपस्थित असलेले सर्व विद्यार्थी, पालक आणि जो हा कार्यक्रम आम्ही आयोजन केला, वर्किंग कमिटीचे सर्व सभासद, जे की आम्ही जवळपास एक महिन्यापासून तयारी केलो, सर्वांचे या ठिकाणी धनगर समाजातील गुणवंत विद्यार्थी सत्कार समितीच्या वतीनं हार्दिक आभार व त्या धनगर समाजातील जे गुणवंत विद्यार्थी आहेत, भावी वाटचालीसाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा.